तर आज सकाळ सकाळी लवकरच उठलो होतो, जरा मिस्टरांना लवकरच जायचं होतं बाहेर, त्यांना घालवलं चहा नाश्ता करून. आता म्हटलं आपण स्वच्छतेकडे वळायचं आहे. आंघोळ करायच्या आधी सगळी स्वच्छता करून घेतली, घर चांगलं लोटून झाडून काढून घेतलं. नंतर कट्टा बाहेरचा असतो तो कोंबड्याने इतका घाण करतेत का नाही काय बोलायचं काम नाही, तो स्वच्छ करून घेतला. अंगण तर काय बोलायचं नाही, अंगणात तर कायम पालापाचोळा असतोच. जनावरं वगैरे जाताना त्यांच्या पायानं इकडं तिकडं पालापाचोळा येतोय, ऊसाचा पाला खराट्यानं पटापटा लोटून घेतला आणि सगळा पालापाचोळा एका जागी गोळा करून घराच्या मागच्या साईडला टाकला आणि जाळावून पेटवून दिला. मग काय होईल की जे पालापाचोळा असतोय वाऱ्यानं घरापुढं अजून येऊ नये म्हणून मस्तपैकी आंघोळ करून घेतली आणि साडी मस्त अशी नेसून घेतल्या, आवरून पण घेतलं. गेली पलीकडच्या घरात आणि स्क्रू ड्रायव्हर घेतला आणि म्हटलं चला एक काम करायचं आपलं राहिलेलं आहे, किती दिवस झालं. आणि जाता जाता बघते तर कोंबडी बसल्या. कोंबडी म्हणते बया मला स्क्रू ड्रायव्हर घुसवशील भिसवशील म्हणून ती लागली चाचपटायला. अंडं घातलेलं होतं, मला शेंगदाण्याचं कूट करायचं होतं आणि माझा मिक्सर किती दिवस झालं खराब झाला आहे. नवरोबाला तर सांगून सांगून कंटाळून गेले. म्हटलं आपल्याशिवाय कोण करणारच नाही, आता करूया आपणच काहीतरी, येतंय का जमतंय का बघूया. मी लहान होती त्यावेळेला मामाचं आमच्या बघितलेलं होतं, ते घरामध्ये काय जरी झालं का नाही वायरीचं तर तो करायचा. त्यातलं थोडं थोडं मला माहिती आहे म्हणून मी घेतलं हे करायला. बघत्या तर काय खोलून सगळी आतली वायरच निसटल्या म्हणून मिक्सर चालू होईना झाला होता. आता वायर तर जोडून घेतल्या, बघूया मिक्सर चालू होतोय का. झाला तर म्हणायचं सक्सेसफुल झालेलं आहे आपलं काम. झाला बाबा एकदाची चालू. आता हे बाजूला ठेवूया आणि देवपूजा करून घेऊया सगळ्यात आधी. मग गेले विहिरीकडं. विहिरीकडं आणि बघा आमच्या सासरे बुवानी झाडं लावलेली आहे ती फुलाची, सगळी वस्ती इथनं फुलं नेत्या. आमच्या सासऱ्यांना की नाही वेगवेगळी फुलं लावायचा लय वेड आहे, म्हणजे लय नाद आहे त्यांना. आणि ती कलमं पण करते आणि त्यांचं सक्सेसफुल पण होते. तर बघा आमची विहीर, विहिरीमध्ये मासा आहे ती, ते नाही का गप्पी मासे पाळा आणि हिवताप टाळा, तसंच काहीतरी केलंय म्हणा की आम्ही. आणि बघा ही मासं का नाही ह्या पाण्यामध्ये असलं की नाही सगळं शेवाळ खाऊन जाते ती, पाणी सगळं स्वच्छ पण राहतंय. बघा मी कळ्या तोडल्या त्या, म्हणजे ही फुलं देवाऱ्यावर ठेवली की संध्याकाळपर्यंत फुलते ती. फुलं घरात ठेवून आले आणि देवपूजा करायची आहे ना मला, म्हणून चांगलं ताजं पाणी घ्यायचं आहे मला विहिरीतलं. मला तर या विहिरीत जायला भीतीच वाटते, असं वाटते पडतंय की काय, पण तसं काय होत नाही. आले घरामध्ये पाणी घेऊन ताजं ताजं आणि देवपूजा करायला घेतली.
देवपूजा करून घेतल्यानंतर स्वामी सेवा करायची होती म्हणून आसन बसायला घेतलं. स्वामींची तीन माळ जप करून मुजरा घालून घेतला आणि आता वळले स्वयंपाकाकडं. म्हटलं पटपट स्वयंपाक करून घेऊया. मिस्टर तर काही घराच्या बाहेरच जेवतायत संध्याकाळ सकाळ काय दुपार काहीतरी त्यांच्या कॉलेजमध्ये चालू आहे म्हणून. मग माझ्या एकटीसाठी स्वयंपाक मला बनवावा लागतोय. मग वांग्याचं कालवण बनवून घेतलं. वांग्याच्या कालवणाची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली लिंक टाकते डिस्क्रिप्शनमध्ये. चपात्या बनवून घेतल्या. मस्त असा स्वयंपाक झालेला आहे माझा. भात पण बनवून घेतला आहे आणि किचन कट्टा स्वच्छ केला. आणि आता म्हटलं चला कपडे धुवायला. पाटावर जायचं होतं कपडे धुवायला म्हणून पटपट सगळे कपडे गोळा करून घेतली. तिकडे मला अर्धा पाऊण तास तर लागला. कपडे धुवून आले. सगळ्या कपड्यांचा कलर उडतोय म्हणून सगळे कपडे मी उरपाटी करून कायम घालत असत्या. पटपट कपडे उन्हात घालून घेतली. झालं बघा माझं एकदाशी घरातलं तर काम उरकून घेतलं. म्हणजे उन्हाच्या आत आता शेतात जायला मोकळी झाली मी. ऊन लागते म्हणून मला जाऊ वाटत नाही शेतात. उन्हाच्या आधी मी पटपट घरातली कामं आवरते आणि मग शेतामध्ये पळते. घराच्या मागंच आमच्या शेत आहे, लय लांब नाही बरं का. माझ्या डोक्यात आलेला आपण शिरडं करूया म्हणून. मग मी प्लॅन काय केला माहिती आहे का, आधी आपण त्यांना वैरणीची व्यवस्था केली पाहिजे, मगच त्यांना जनावरं करूया आपण. मी सुरुवातीला पावसाळा चालू झाल्यानंतर शेवऱ्याच्या बिया टाकलेल्या, त्याच्या शेवऱ्या किती मोठ्या झाल्या त्या बघा. मग मी शेरडं केली. जास्त जास्त काही नाही, ती फक्त एक दोनच आहे ती. ते नाही का माणसानं जेवढं आपल्याला पेलतंय तेवढंच करायला पाहिजे. जास्त करायला गेले का नाही मग सगळी फजिती होऊन बसते, काहीच करता येत नाही. पटपट शेवऱ्याचा बिंडा काढून घेतला आणि चालले घराकडं. गोट्यात गेल्या गेल्या का नाही गई अंगावरच आली. गई म्हणते, बया कुठं गेली होतीस, इतक्या दिवसानं कशी काय तू इथं आल्यास बरं? आलेस ते आल्यास आणि थोडीशीच वैरण घेऊन आल्यास. म्हटलं तुला नाही बाई आणलेली, माझ्या शरडासने आणल्या. तर गई कशी म्हणते, थांब तुला बघतेच, एक मारते ढुशी, जाशील मग कधी येणार पण नाही तिकडं वैरण कुणालाच घेऊन. मग शरडांना सगळ्या वैरण टाकली. हे बघा बोकाड नंद्या, आमच्या भाऊजींचं बोकाड आहे. आणि ही बया म्हणत्या का कुठं गेली होतीस तू, आम्हाला किती दिवस झालं दिसलीच नाहीस. म्हटलं आली आली रोज येणार आहे आता, तुला थोडीशी वैरण टाकते थांब. तोपर्यंत गई म्हणते तू काय रडू नकोस, मी तिला शिक्षा देणार आहे, थांब जरा. आणि ही बघा जनता आमच्या भाऊजींची आहे, माझं फक्त एकच आहे बरं का, त्यातलं एक होतं ते विकून टाकलं आहे आम्ही.
आता गाई बदला घ्यायला लागलीच होती तोपर्यंत मी निसटली. ती म्हटली उद्या येशील की मग बघते तुझ्याकडं. घराकडे जाता जाता बघते तर काय, आमच्या जाऊबाईंचा मुलगा बघा जेसीबीला घर करायला लागलाय. जेसीबी कुठं पळून जाईल म्हणून, आणि म्हणतोय जेसीबी पळून जाईल माझा. कामं तर सगळी उरकून घेतली ती सकाळ सकाळी साडे अकरापर्यंत माझी सगळी कामं झाली होती. मग म्हटलं आता पटपट जेवून घेऊया, भूक तर लय लागलेली. मग जेवणामध्ये बघा काय केले मी, वांग्याच कालवण, भात, चपाती आणि एक पापड घेतलाय. तुम्ही म्हणाल हा पापड असला कसला आहे, चंद्रावरून आणलायस का काय, असल्या आकाराचा आहे? नाही, ते जरा तुटला होता म्हणून तसा ठेवलाय बरं का. तर तुम्हाला हा डेली व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.